समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली व माननीय रितू खोखर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, तसेच माननीय दादासाहेब चुडाप्पा, पोलीस उपअधीक्षक गृह तथा मानद अध्यक्ष, सांगली जिल्हा पोलीस कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हा पोलीस दलामध्ये पोलीस अंमलदार यांचेकरिता सांगली जिल्हा पोलीस कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी सांगली कार्यरत आहे. सदर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी मार्फत पोलीस सभासदांना कर्ज वाटप, ठेवी, विविध बचत योजना राबवण्यात येत असून त्याचा पोलीस सभासद हे लाभ घेत आहेत. सदर सांगली जिल्हा पोलीस कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी सांगलीकडून पोलीस सभासदांकरता दर सालाप्रमाणे याही वर्षीची सन 2025ची दिनदर्शिका प्रकाशित करण्यात आली असून दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी माननीय दादासाहेब चुडाप्पा, पोलीस उपअधीक्षक गृह तथा मानद अध्यक्ष, सांगली जिल्हा पोलीस कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी सांगली व पोलीस निरीक्षक भालेराव, जिल्हा विशेष शाखा पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली यांच्या हस्ते अनावरण करून प्रसारित करण्यात आले. त्यावेळी सांगली जिल्हा पोलीस कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी सांगलीचे chairman police head constable Abhijit Patil, सदस्य सचिव पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रशांत कोळी, संचालक पोलीस हेड कॉन्स्टेबल करण परदेशी, सभासद रवींद्र लांडगे तसेच मॅनेजर वासुदेव पुराणिक, सुरेश स्वामी व इतर सभासद उपस्थित होते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.